माझ्या हातामध्ये दोन बॉटल आहेत. या जैविक निविष्टाच्या बॉटल आहेत. ही जी बॉटल आहे ही मेटारायझियम अनासोपलीची आहे, द्रवरूप बायोपेस्टिसाईड आहे. आणि दुसरी जी बॉटल आहे ती बिव्हेरिया बॅसियाना आहे, हे पण द्रवरूप बायोपेस्टिसाईड आहे. याची जी निर्मिती आहे ती राष्ट्रीय कृषी संशोधन प्रकल्प छत्रपती संभाजीनगर जे पैठण रोडला आहे तिथं केली जाते. तिथंच आपण या दोन प्रॉडक्टविषयी आपण माहिती घेणार आहोत. ही सेपरेट सेपरेट पण वापरल्या जातात किंवा ह्या दोन्ही एकत्र करून सुद्धा वापरले जातात. या ज्या दोन जैविक निविष्ठा आहेत त्याचं उत्पादन कसं केलं जातं, ते कोणकोणत्या किडी रोगावर चालतं आणि त्याची किंमत आहे, कुठं उपलब्ध होतं, याचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. नमस्कार, मी Dr. Tukaram Mote, सेवानिवृत्त कृषी सहसंचालक Dr. Tukaram Mote या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्व शेतकऱ्यांचं स्वागत करत आहे. सर, हे दोन प्रकारच्या जैविक निविष्ठा आहेत, त्याचे फायदे कसे आहेत त्याचे?
एक बिव्हेरिया बॅसियाना ही मित्रबुरशी आहे जी मातीमध्येच आपल्याकडे आढळून येते.
बरं.
नॅचरली देखील आपण बघितलं असेल तर जे काही काही फालार मोहरमच्या आळ्या असतात त्याच्यामध्ये मक्यामध्ये लष्करी आळे आहेत त्याच्यावरती आपल्याला शेतामध्ये पांढरट बुरशी वाढ झालेली दिसते.
मक्यावरल्या, हां, लष्करी अळी वाढलेली दिसते. हां, बरोबर असते.
हां, तर ती जी बुरशी आहे ते बिव्हेरिया बॅसियाना आहे.
हां,
निसर्गातच ही उपजात आपल्या जमिनीमध्ये असते. समजा कधी कधी आर्द्रता जास्त झाली आणि तर हे जे काय आहे ते नॅचरली त्या ह्याच्यावर वाढून त्याला ते नॅचरलच कंट्रोल करते.
नॅचरल कंट्रोल मिळतो. बर.
मग आपण काय केलेलं आहे की आपणच हे जे वैजापूरचं जे फार्म आहे आपलं सीड फार्म कृषी विभागाचं, तिथं आम्हाला काही आळ्या त्या बिव्हेरिया बॅसियानाच्या आपल्याकडे दिसून आल्या होत्या, ते पांढऱ्या झालेल्या, तिथूनच आपण आणून हे आयसोलेट केले.
हां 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 हां, पांढऱ्या झालेल्या मेलेल्या. हां
त्याच्यामुळं जे लष्करी आळी आहे किंवा काही कोबीमध्ये किंवा याच्या वेगवेगळ्या क्रॉपमध्ये जे आळ्या आहेत डायमंड ब्लॉक्समध्ये मॉथ वगैरे, याच्यासाठी हे बिव्हेरिया बॅसियाना आपण वापरतो.
हां हां हां, बाकीच्या पण आळ्या असतात ना, त्याला होईल काही
त्याच्यासाठी देखील होईल त्याच्यासाठी, पण विशेषतः करून लष्करी आळीसाठी याचा खूप चांगल्या प्रमाणात बंदोबस्त कंट्रोल आपल्याकडे भेटले.
बरं, कंट्रोल मिळतो.
सोयाबीनचे जे पाणी खाणारे आळे आहेत त्याच्यामध्ये देखील आपण बिव्हेरिया हे वापरतो आपण.
हां, बर.
हे जे आहे ते आपल्याकडे आळवणी करण्यासाठी आणि फवारणी करण्यासाठी विशेषतः करतो. एकदा फवारणी केल्यानंतर हे काय करते, हे जे बीजाणू जे आहेत ते कीटकाचे जे आळी आहे त्याच्या क्युटिकलला ते चिटकून बसते, तिथून ते बारीक तंतू जे आहे त्यामध्ये जाऊन त्याच्यावरती ते पॅरासाईट करते आणि तिथंच ते वाढत राहते. त्याच्यामुळे त्या आळीवरच वाढते.
त्या आळीवरच वाढते ते,
त्याच्यामुळे एका आळीपासून वर्षानुवर्ष त्याचे बीजाणू त्या जमिनीमध्ये राहतात. ते बीजाणू काय करते की तिथंच त्याचं जे मल्टिप्लिकेशन होतं त्याच्यामध्ये, हां, त्याचे बीजाणू वेगवेगळे बीजाणू तयार होतात ते आणि ते काही दिवस ते जमिनीमध्ये सुप्त अवस्थेमध्ये राहतात.
वाढ होते त्याची. हां, बर बर बर.
आणि ज्यावेळेस परत एकदा आपल्याला पाऊस पडल्यानंतर समजा आपण मका घेऊ किंवा दुसऱ्या ज्या आळ्या त्याला भेटतील, सोयाबीन आपण समजा सोयाबीन घेतलं तर त्या ज्या आळ्या आहेत त्याच्यावरतीच हे वाढायला सुरुवात होते.
हां हां,
नॅचरल फार्मिंगमध्ये केमिकलला हे एक उत्तम पर्याय आहे.
चांगल्या प्रमाणात आळ्याचा बंदोबस्त करण्यासाठी देखील आपण बिव्हेरियाचा आपण वापरतो. ही जी मेटारायझम आहे, मेटारायझम देखील आपल्याकडं बरेच शेतकरी जे आहेत ते जो हुमणीचा त्रास होतो आमच्याकडे, आपल्याकडे पावसाळ्यामध्ये जे भुंगेरे आहेत ते अंडे टाकतात आणि हे जे अंड्यापासून हुमणीच्या आळ्या तयार होतात आणि हे जे हुमणीच्या आळ्यामधले जे लहान पिल्ले असतात ते मुळ्या कातरण्याचं काम करतात.
हां,
तुरीमध्ये असेल किंवा वेगवेगळ्या पिकामध्ये असेल, जमीन जर हलकी असेल तर तिथं जास्त जास्त प्रादुर्भाव दिसतो आणि जमीन जर भारी असेल तर थोडा प्रादुर्भाव त्याचा कमी दिसून येतो.
जास्त प्रादुर्भाव कमी राहतो.
मग त्यावेळेस आपल्याला हे जे मेटारायझम आहे ते खूप चांगल्या प्रमाणात काम करतं. आपण जर ह्याची आळवणी केली 10 मिली किंवा 20 मिली प्रति लिटर याच्याप्रमाणे आणि कंटिन्युअस जर आपण आळवणी केली तर अद्रकमध्ये, त्याच्यानंतर तुरीमध्ये, त्यानंतर टोमॅटो पिकामध्ये आणि इवन आपल्याकडे मोसंबीमध्ये याच्यामध्ये देखील हुमणीचा प्रादुर्भाव हे आपल्याला कमी झाल्याचं दिसून आलेलं आहे.
हां. बर
तर काही काही शेतकरी तर अद्रकमध्ये तर विशेषतः करून दरवर्षी ह्या मेटारायझमचा वापर हे स्पेशल आम्हाला मेटारायझमच द्या असं म्हणतात ते, कारण जिथं जिथं जास्त प्रादुर्भाव होतो त्यावेळेस मेटारायझमचा वापर जे आहे जुलै आणि ऑगस्ट ह्या 2 महिन्यामध्ये शेतकरी खूप मोठ्या प्रमाणात करतात.
बर. त्यामागचं कारण आहे अद्रक आणि हळद जे आहे ना त्याला ही व्यापारी पिकं झालेली आहेत आणि शेतकरी त्याला विकून तिकून विकत आणतात शेणखत. ते जर कुजलेलं नसेल तर त्यामध्ये तुमची जी जी व्हाईट ग्रब आहे ती वाढण्याची शक्यता असते, म्हणजे तुमची हुमणी वाढण्याची शक्यता असते.
हां आणि
मग ते येऊ नये म्हणूनच त्याचा वापर बहुतेक करत असतील ते.
हां हां म्हणजे अंडे जे आहेत त्याच्यामध्ये जे अंडे असतात किंवा आळ्या ज्या असतात त्याचा नाश करण्यासाठी मेपासूनच शेतकरी जे आहेत ते मेटारायझम काही जण जे आहेत FY मध्ये मिक्स करून ठेवतात अगोदर.
हां हां, मिक्स करतात ते.
हां, मिक्स करूनच ठेवतात ते आणि टाकायच्या अगोदर मग हे मिक्स करून ट्रायकोडर्मा आणि मेटारायझम मिक्स करून ते ॲप्लिकेशन करतात.
हां, विशेषतः अद्रक पट्ट्यामध्ये अशी प्रॅक्टिस आहे की शेणखताचा ढीग लावतात सावलीमध्ये, त्यानंतर मळी पण आणतात त्याचा पण ढीग लावतात आणि त्यामध्ये डिकम्पोजर बॅक्टेरिया आणि मेटारिझम हे चांगलं मिक्स करतात आणि ते एक महिनाभर ठेवतात.
हां हां हां
कुजतं पण ते एक शेणखत मळी आणि त्यामध्ये मेटारिझमचं मल्टिप्लिकेशन झाल्यामुळं तिथल्या ज्या हुमण्या आहेत त्याचा पण नायनाट होतो. असंच ना? जे आहे प्रॉडक्ट हे कोणत्या कोणत्या पिकासाठी वापरायचे किंवा त्याची क्वांटिटी किती काय ते सांगा ना थोडं.
हां बिवेरिया हे विशेषतः करून जे आळ्या आहेत त्याच्यासाठीच आपण वापरतो, पण मेटारायझम जे आहे ते जमिनीतून जे कीटक आपल्याकडे त्रासदायक आहेत, हुमणी असेल किंवा काही व्हिवेल्स असतात, वाळवीसाठी देखील हे काम करतात.
हां, हुमणी वगैरे किंवा ते वाळवी.
मुळ्या कुरतडणारे जे कीटक आहेत जमिनीमध्ये राहणारे त्याच्यासाठी मेटारायझमचा आपण वापर करतो.
हां हां.
लष्करी आळी आहे, लष्करी आळीमध्ये मेटारायझम प्लस बिवेरिया इंडिव्हिज्युअली नुसतं बिवेरियापेक्षा हे जे दोन कॉम्बिनेशन जर आपण घेतलं तर त्याचा इफेक्ट हे इंडिव्हिज्युअलपेक्षा चांगला होतो, त्याचं कंट्रोल हे चांगलं होतं.
हां, चांगला होतो. बर
त्याच्यामुळे आपण जर समजा मिक्स करून 1:1 प्रोपोर्शनमध्ये ते घेऊन जर मिक्स केलं समजा हे 10 10 ml, हे 10 ml असं 20 ml प्रति लिटर प्रमाणे जर घेऊन आपण फवारणी दिली तर चांगल्या प्रकारे लसीकरण आहे.
बर. बर बर. बरं, आता ह्याची किंमत काय आणि कुठं उपलब्ध होते?
हे सुद्धा राष्ट्रीय कृषी संशोधन प्रकल्प छत्रपती संभाजीनगर इथं आपल्याला उपलब्ध आहे. त्याच्यानंतर मराठवाडा कृषी विद्यापीठामध्ये बायोमिक्स युनिट आहे, तिथं पण आपल्याकडे उपलब्ध आहे. पण ह्याची देखील किंमत 197 रुपये प्रति लिटर ह्याच्या प्रमाणात आपण शेतकऱ्यांना विक्री करून देतो.
बर.
1 लिटरमध्ये, 5 लिटरमध्ये आपण आणि 10 लिटरमध्ये हे तिन्ही पॅकिंगमध्ये उपलब्ध.
आणि
शेतकऱ्यांनी सोमवार ते शनिवारपर्यंत प्रत्येक आठवड्यामध्ये सकाळी 9 ते 5 वाजेपर्यंत जे कार्यालयाचा वेळ आहे त्याप्रमाणे कार्यालयामध्ये हे शेतकऱ्यांना विक्रीसाठी आपण उपलब्ध करून देतो.
हां.